रात्रीची वेळ होती. सुमन आई स्वयंपाकघरात भांडी घासत होती. तसे तर सकाळपासूनच आई सर्व कामात पुढे असायची. तिच्या दोन्ही मुलांची लग्न झालेली होती. घरात सुना असतात, पण कोणीही फारसे घरातील कामात लक्ष देत नव्हते आणि आई जे पण काही काम करत होत्या त्यामध्ये त्या सुना काही ना काही चुका काढायच्या. नेहमी काहीतरी आईंना अपशब्द बोलायच्या. आजही त्यांना भांडी भांडी घासण्याच्या आवाजावरून त्रास होत होता आणि त्या आपल्या नवऱ्यांना सांगतात की आईला जाऊन बोलायला सांगतात. सुना नवऱ्यांना सांगतात की तुमच्या आईला रात्री भांडी घासायला सांगू नका, म्हणून सकाळी लवकर भांडी घासत जा. सकाळी पण त्या लवकर वा लवकर उठतात आणि देवपूजा करून आवाज करत राहतात. त्यांच्यामुळे आमची झोप मोड होते आणि त्रास देखील होतो. आम्हाला तुम्ही जाऊन सांगा की हे करू नका. त्यावर मोठा मुलगा उठून किचनच्या दिशेने जातो. वाटेत हीच गोष्ट त्याच्या धाकट्या भावाच्या खोलीतून देखील ऐकू येत असते. त्याने धाकट्या भावाला त्यावर बोलावले. नंतर लहान भाऊसुद्धा बाहेर आला व दोन्ही भाऊ स्वयंपाकघरात जातात आणि आईला भांडी साफ करण्यास मदत करतात. आई नकार देत असते, पण ते काहीच ऐकत नाहीत. भांडी साफ झाल्यानंतर दोन्ही भाऊ आईला मोठ्या प्रेमाने तिच्या खोलीत घेऊन जातात. मग आवाज ऐकून त्यांचे वडील पण जागे होतात. दोन्ही भाऊ आईच्या जवळ बसतात आणि म्हणतात, आई सकाळी आम्हालाही पूजा करायला उठव आणि आम्ही सकाळी वडिलांसोबत व्यायामसुद्धा करू. त्यावर आई म्हणाली, ठीक आहे बाळांनो. आता दोन्ही मुले रोज सकाळी लवकर उठून पूजा करू लागले. आईसोबत त्यांनी रोज रात्री भांडी घासायला साफ करण्याससुद्धा सुरुवात केली. मग त्यांची पत्नी म्हणाली, आई भांडी घासत आहेत, मग तुम्ही का मदत करत आहात? त्यावर ते म्हणाले की आमचे लग्न करण्यामागे एक कारण होते, पण आमच्या आईला मदत होईल, पण काही हरकत नाही, आम्ही आईला मदत करत आहोत तर काय झालं, आमची आईच आहे ना ती, आम्ही मदत करतो, त्यात काही चुकीचे नाही. आणि हे असेच बरेच दिवस चालू होते आणि पुढील काही दिवसातच घरात पूर्ण बदल झालेला दिसतो. सुना लवकर भांडी घासून ठेवायला लागल्या, कारण त्यांच्या पतीला भांडी घासावी लागत होते आणि सकाळीसुद्धा लवकर देवपूजेला उठायला लागल्या. काही दिवसात संपूर्ण घराच्या वातावरणात खूप चांगला बदल झाला. सुनांनी सासू सासऱ्यांचा पूर्ण आदर करण्यास सुरुवात केली. त्यामुळे घरातील वातावरण एकदमच बदलून गेले. जेव्हा सून घरातील सर्वांचा आदर करत नाही तेव्हा आईचा आदर कमी होत नाही, पण जेव्हा मुलगा आपल्याच आईचा आदर करत नाही किंवा आईच्या कामात सहकार्य करत नाही, तिला किंमत देत नाही, तेव्हा मात्र आईचा आदर नक्कीच कमी होतो.
आजची कथा तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.